तुमच्या वयानुसार आपण बघूया की तुम्ही DMER देण्यासाठी पात्र आहात की नाही. कास्ट वाईज आपण बघूया की कुठल्या कॅटेगरीसाठी काय एज लिमिट असणार आहे. Open कॅटेगरीसाठी असणार आहे 18 ते 38 वर्ष. मिनिमम तुम्ही 18 वर्ष पाहिजे, मॅक्झिमम तुमचं वय 38 पाहिजे. त्यानंतर असणारे OBC साठी असणारे 18 ते 43 वर्ष. OBC, त्यासोबत SC, ST आणि इतर बाकी मागासवर्गांसाठी ज्या कास्ट आहेत त्यांच्यासाठी एज लिमिट असणार आहे 18 ते 43 वर्ष. खेळाडू आणि अनाथ प्रवर्गासाठी असणारे 18 ते 43 वर्ष. दिव्यांग, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त, त्यासोबत माजी सैनिक आणि माजी सैनिक पाल्य यांच्यासाठी असणारे 18 ते 45 वर्ष. आणि त्यासोबतच अंशकालिक पदवीधर उमेदवार यांच्यासाठी वयाची अट असणार आहे 55 वर्ष. आणि अजून एक महत्त्वाची सूचना, 2023मध्ये अंशकालिक पदवीधर उमेदवार हा चुकीची कॅटेगरी सिलेक्ट केल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपली हातात आलेली DMERची नोकरी गमावली आहे. आणि ही चूक जर तुम्हाला होऊ द्यायची नसेल तर लवकरच मी त्यावर एक संपूर्ण डिटेल व्हिडिओ बनवणार आहे आणि जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.